social media लोकांना जोडणारं एक साधन, परंतु दुर्दैवानं हेच माध्यम अनेकदा लोकांना तोडण्याचं कारण ठरते. trolling म्हणजेच एखाद्याची बदनामी करणं, आक्षेपार्ह टीका करणं, एखाद्याच्या चारित्र्यावर हल्ला करणं, मानहानी करणं, त्याचं खाजगी आयुष्य उघड करण्याचा प्रयत्न किंवा धमक्या देणं. महिलांना कायदा आणि कौटुंबिक किंवा सामाजिक सुरक्षेचे अधिकार पुरुषांच्या तुलनेत अधिक असतात, हे खरं आहे. मात्र चारित्र्य हनन किंवा लोकलज्जा जाहीर करण्याचा धोका पुरुषांच्या तुलनेत महिलांना अधिक असतो. याबाबत महिला सॉफ्ट टार्गेट असतात. एखाद्या महिलेच्या एखाद्या विधानाने विविध अर्थ काढून चारित्र्य हननात विकृत आनंद मानणारे ट्रोलर्स, पत्रकारितेच्या नावाखाली पीत पत्रकारिता चालवणारे खंडणीखोर युट्यूबर्सनी पत्रकारितेची अपरिमित हानी केली आहे. या अनैतिक TRPच्या स्पर्धेत टिकण्यासाठी या अनैतिक पत्रकारितेची लागण मुख्य प्रवाहातल्या प्रसार माध्यमांनीही स्वतःला करून घेतली आहे. आज आपण याच विषयावर चर्चा करू. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. पुरुषांवर trolling करताना त्यांच्या मर्दानगीवर प्रश्न उपस्थित होतो, तर महिलांवर trolling करताना त्यांचं चारित्र्य हे सोपं लक्ष्य बनतं. दोन्ही गोष्टींमध्ये त्या व्यक्तीच्या स्वाभिमानावर आणि प्रतिष्ठेवर प्रहार केला जातो. trolling चा परिणाम फक्त ऑनलाईनच राहत नाही, यामुळे एखाद्या व्यक्तीचे करिअर, कुटुंब, नातेसंबंध आणि मानसिक स्वास्थ्य यावर मोठा परिणाम होतो. कधी कधी ही परिस्थिती इतकी गंभीर होते की व्यक्ती आत्महत्येसारख्या टोकाचा निर्णय घेतो. दुर्दैवानं माध्यमांनी या trolling ला खतपाणी घातलंय. TRPच्या मागे लागून खोटी माहिती पसरवली जाते, ज्यामुळे सत्य आणि तथ्य दुर्लक्षित होतं आणि याला आळा घालण्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल. सध्या स्थितीत महाराष्ट्रासमोर असलेले प्रश्न तुलनेत गंभीर आहेत. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना हवालदिल केलं आहे. बदलापूर, कल्याण, त्यानंतर पुणे अशा शहरांमध्ये लहानग्यावरील अत्याचार आणि हत्येच्या घटना वाढल्या आहेत. त्याआधी परभणी प्रकरणातील आंदोलनकर्त्यांचा मृत्यू अशा घटनांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेच्या विषयांवर माध्यमांमध्ये गंभीर चर्चा होणं अपेक्षित होतं. पण चारित्र्य हननाच्या विषयावर माध्यमांचे पडदे आणि वर्तमानपत्रांचे रकाने भरून गेले आहेत. सिने क्षेत्रातील रुपेरी वलयामुळे त्याकडे सामान्य वाचक किंवा प्रेक्षक आकर्षित होतो. परिणामी राजकारण आणि सिने क्षेत्र सोबतच चारित्र्य चर्चा अशी तिहेरी किनार असलेली बातमी TRPच्या दृष्टीने महत्वाची असते. अशा बातमीचा TRP शेतकऱ्यांच्या अवकाळीमुळे झालेल्या नुकसानाच्या बातमीच्या तुलनेत जास्त असल्याने तिला अधिक महत्त्व दिलं जातं. आपण स्वतः नक्षिंकात बरबटलेलो असल्याने इतरही आपल्यासारखेच बरबटलेले आहेत हे सांगण्याची ही केवळ आणि धडपड असते. मात्र इतरांवर पातळी सोडून सार्वजनिक चव्हाट्यावर दोषारोप करणं योग्य नाही. असे दोषारोप शिक्षेपेक्षाही भयंकर वेदना देणारे असतात, याचे भान अनेकांना नसतं. बदनामीसाठी केवळ कुठले तरी निमित्त पुरेसे असतं. आरोपातील सत्य तथ्य दुय्यम असते. एखाद्याच्या व्यक्तिगत जीवनावर आरोप करण्याचा अधिकार कुणालाही नाही.
एवढं समजलं तरी खूप झालं. त्याचवेळी अशा बेताल प्रवृत्तीच्या लोकांना सरकारने ही चाप बसवणं आवश्यक आहे. social media हे व्यक्तीचा स्वाभिमान तोडण्यासाठी नव्हे, तर विचार मांडण्यासाठी आहे. आपण व्यक्तीच्या चारित्र्यावर प्रश्न उपस्थित करण्याऐवजी समस्या सोडवण्यावर भर दिला पाहिजे. सोशल मीडियावर trolling ला थांबवण्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न करायला हवेत. तुमच्या एका टोकण्यानं कदाचित एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. त्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्याचा सन्मान करा आणि सकारात्मकतेचा संदेश पसरवा. आपण या विकृतीला थांबवू शकतो. फक्त थोडी जाणीव आणि संवेदनशीलता दाखवायला हवी. trolling थांबवा, आदर वाढवा. धन्यवाद.